गुजरातला मागे टाकलंय, कर्नाटकला मागे टाकलंय. तुम्हाला सांगतो, कुणाच्या काळात पळाले उद्योग, कुणाच्या काळात पळाले सांगा बाबा, तुम्ही खरं सांगा. वेदांत फॉक्सकॉन दोनच महिने झाले होते आमच्या सरकारला येऊन, अरे लगेच आमच्यावर आरोप केले, सरकार उद्योग पळाले, उद्योग पळाले, उद्योग पळाले. नाही नाही, तुम्हाला सांगतो, एक कुठलाही उद्योग, बाकी लोक जाऊ द्या, पण तुम्ही तरी सांगा खरं, दोन महिन्यामध्ये इकडचं तिकडे जातो का, का तिकडून इकडे येतो का? अरे त्याला सगळं टाइम वेळ लागतो. त्यांनी मागितली मदत, मी प्रधानमंत्री महोदयांशी देखील त्याच्याबद्दल बोललो, मागितली मदत मिळाली नाही मदत, आणि त्याला वाटलं नाही की सरकार बदलणार आहे, हेच सरकार राहिलं तर आम्हाला कारखाना काही इथं मिळणार नाही, खोलून मदत मिळणार नाही, गेला तो. आणि बाबा तुमच्या एक मिनिट त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, तुमची उद्योगपत्यांच्या तुमच्या महाविकास आघाडीच्या, तुम्हाला नाही म्हणत, तुम्ही चांगले आहात, महाविकास आघाडीच्या काळात उद्योगपतीच्या खाली, घराच्या खाली जिलेटिन, आता जिलेटिनची बुलेटिन पुरं जगात गेली, कसे येणार उद्योगपती? पण आमचं सरकार आल्यानंतर आम्ही थेट त्यांना भेटू लागलो, त्यांना सांगू लागलो, बोला तुम्हाला काय पाहिजे, आमचं काय आम्ही नाही म्हणालो.